नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील करंजेपूल सोमेश्वर नगर या ठिकाणी. मित्रांनो, दिनांक 21 ऑगस्ट रोजी पश्चिम महाराष्ट्र आदत चॅम्पियन केसरी हे भव्यदिव्य असं मैदान चौधरवाडीच्या फाटीवरती संपन्न होणार होतं. मात्र हे मैदान रद्द करण्यात आलं आहे. हे मैदान कोणत्या कारणामुळे रद्द करण्यात आले हे सगळं आपण आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. आपल्या समवेत सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक ऋषी आबा गायकवाड आहेत. ऋषी आबा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, मैदान कशामुळे रद्द करण्यात आले?
मैदान रद्द करण्याचं कारण की सोमेश्वर परिसरामध्ये पावसाचं खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे आणि या कारणास्तव आम्ही सर्वजण हे मैदान रद्द करत आहोत.
तर नवीन तारीख वगैरे कधी जाहीर केली जाईल?
नवीन तारीख आम्ही थोड्याच 1-2 दिवसांमध्ये पावसाचं वातावरण लक्षात घेऊन आम्ही लवकरच नवीन तारीख जाहीर करणार आहोत.
मैदान जाहीर केल्यानंतर महाराष्ट्रभरातून तुम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला होता. कशा पद्धतीने बैलगाडी मालकांनी किती गाड्या नोंद केल्या होत्या?
आजपर्यंत आमच्याकडे सध्या 325च्या आसपास नोंदी आमच्याकडे आलेल्या होत्या आणि आम्हाला भरघोस असा प्रतिसाद या महाराष्ट्रातून बैलगाडी शौकीनांच्या माध्यमातून मिळाला होता. पण ह्या पावसाच्या अभावी आम्हाला काही कारणास्तव हा निर्णय घ्यावा लागतो.
चालते, धन्यवाद आबा. मित्रांनो, आपल्या समोर प्रसिद्ध बैलगाडी मालक प्रशांत भाई रिटे आहेत. प्रशांत भाई नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, काय आता कसं नियोजन केलंय सगळं?
ज्यांची प्रवेश फी आलेली आहे त्यांची आपण माघारी पाठवणार आहे आणि नवीन तारीख लवकर डिक्लेअर केली जाईल.
हां, बर बर, काय सांगाल, फाटीची स्थिती कशी?
नाही, फाटीवर पाळण्याची परिस्थिती येऊ शकते, पण काय आलं, पावसाची रेपरेप कंटिन्यू चालूच आहे. ते परत चिकचिक होणार, परत बैलवाली इथे येणार, गाडा मालक, त्याच्यामुळं आम्ही मैदान हे कॅन्सल करतो.
बरं, चालतंय, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समवेत सोमेश्वर परिसरातील प्रसिद्ध बैलगाडी मालक नितीन शेठ साखरे आहेत. नमस्ते दादा.
नमस्कार.
काय सांगाल, सकाळी लवकरच तुम्ही तिकडे गेला होता मैदानाची पाहणी करायला, काय परिस्थिती मैदानाची आत्ताच्या घडीला?
काय नाही, बाहेरच्या लोकांचं सकाळधरून फोन चालू होतं की मैदानाची परिस्थिती काय आहे, त्यामुळे मी आणि बाहेर रेड्डी दोघंजण मिळून गेलतो. पण फाटीवर भरपूर प्रमाणात पाऊस चालू आहे आता सध्या आणि चिखल पण आहे, त्यामुळं आम्ही निर्णय घेतला सगळ्यांनी की मैदान कॅन्सल करू आणि परत नवीनच आपल्या माध्यमातून तारीख लवकर जाहीर करू.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.